हवाल हवालच लय बेकार.
चांगलं आहे. हवाच लय.
लयच घाण लागतंय काय?
नाही असंच.
मग असं गुरफटून हातन पाय एकत्र करून बसलेत ती.
कंबारडं दुखतंय. कंबारडं दुखतंय.
होय, करा जरा आवरून घ्या, इस्त्री विस्त्री करा स्वतःची.
मला नाही इस्त्री येत, तूच कर.
हम्म, सगळं बायकोनीच करायचं असतं ना.
हा मग.
चिनुली इस्त्री करते का? बघ, एक तो माझा पोरगा आणि एक तू. तो येत नाही तरी पण लगेच हो म्हणायला तयार असतो, आणि तू मी नाही करणार. चिनुली इस्त्री करते ना? बघ कसं हो बोलतोय, गोड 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 गोड.
म्हणून पण उठणार नाही तो.
हॅलो नमस्कार, Homemaker मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर इथे माझं काय चाललंय कपडे घेऊन, तर कपडे कुठले घालायचे हे मी त्यांना विचारते, त्यांना म्हणजे माझ्या मिस्टरांना. तर त्यामध्ये मी चिनुलाचे दोन टी शर्ट घेतलेले आहेत आणि यांचा एक शर्ट. तर यापैकी तुम्ही उद्या कुठलं घालणार आहात हे मी त्यांना विचारते. तर त्याच्यानंतर म्हणजे झालं असं की उद्या आम्हाला जायचं आहे लग्नाला आणि सकाळी लवकर लवकरच निघायचं आहे, त्याच्यामुळे मला आत्ताच तयारी करणं भाग आहे, कारण सकाळी उशिरा तयारी केली तर मग मला उशीर होणार आणि परत हे मला ओरडत बसणार, म्हणून मी आत्ताच तयारी करते, कारण ह्या दोघांचे कपडे इस्त्री करण्यापासूनचं सगळं काम आहे. मग मी काय केलं की अगोदर त्यांना विचारून घेतलं की तुम्ही दोघं काय काय घालणार आहेत. तर चिनूचे कपडे मात्र ऑप्शनल असतात. चिनूचे दोन तीन कपडे, दोन तीन ड्रेस असे छान इस्त्री करून ठेवते आणि त्यापैकी चिनूल्याला जे वाटणार तेच तो शेवटी घालणार आहे, पण छान इस्त्री करून ठेवलेलं बेटर. पण झालं असं की यांच्या शर्टला कुंकू कुठून लागलं काय माहीत, आत्ताच लागलं पण कुठून लागलं मला काही कळेना. आणि मग ते येल्लो शर्ट असल्यामुळे त्याच्यावरती पटकन डाग दिसायला लागले. मग शेवटी मी चिनुल्याचे कपडे इस्त्री केले आणि त्यांचं परत शर्ट धुवायला टाकला. त्यानंतर आली माझी साडी. तर माझी साडी मी त्यांना, ते मला म्हटलं की ही साडी तुझ्याकडे नव्हती, ही साडी कुठून आली? तर त्यांना सांगितलं ही साडी मम्मीची आहे आणि तिने मला दिलेली आहे ही साडी घालण्यासाठी, तर आज मी तीच साडी घालणार आहे असं मी त्यांना म्हणाले. तर हे म्हणाले खूप आगाऊ आहेस तू, एवढं तुझा ढिगाणी साड्या असल्या आहेत तरीसुद्धा असंच करणार तू. म्हणलं अहो असंच म्हटलं, मम्मीला विचारत होते की कुठली साडी आहे तुझ्याकडे जी मी घालू शकते, तर म्हटलं ही घेऊन आले असं.
तर मग ती साडी वगैरे, तिचा ब्लाऊज वगैरे छानपैकी असा मस्त सेट करून घेतला मी. ते सगळं बाहेर काढून ठेवलं. सकाळी कुठलीच गडबड नाही पाहिजे, कारण सगळ्यात जास्त कामं तर मला मलाच करावे लागतात ना सकाळची. त्यानंतर बांगड्यांचा सेट. तर बांगड्यांचं पण झालं असं, मला घ्यायच्या होत्या मिक्सअप बांगड्या आणि मी त्या घ्यायला गेले आणि उशीर झाला होता ना, खूप उशीर झाला होता आज. तर दुकानं सगळी बंद झालेली होती आणि त्याच्यामुळं मला काही त्या मिक्स अशा मिळाल्या नाहीत. मग त्याच्यामुळं मी काय केल्या, ज्या गोल्डन माझ्याकडे आहेत त्या मी काढून ठेवल्या आणि म्हणलं आपण सकाळी बांगड्या घेऊयात. पण म्हणलं ज्या आहेत त्या तरी व्यवस्थित सेट करून ठेवूयात ना, काम खूप वाचतं. म्हणून मग त्या बांगड्यासुद्धा मी लगेच सेट करून ठेवल्या. बघा ह्या अशा पद्धतीने मी त्या सेट करून घेतलेल्या आहेत. तशा माझ्या बांगड्या पण सेट करून झाल्या. आणि त्याच्यानंतर मग गळ्यातलं, कानातलं काय काय घालायचं आहे हे सगळं. तर मग तीन चार सेट पाहिले मी, मला काहीच कळेना की कुठलं नक्की कुठलं घालू की कुठलं चांगलं दिसेल. तर हा एक सेट मी काढून ठेवला. त्यानंतर येतं मंगळसूत्र. तर आता ह्यांना विचारलं की म्हणलं ह्यातलं कुठलं घालू, म्हणलं हे घालू की हे घालू. आणि ॲक्च्युली त्यांनी सांगितलं आणि मी काढलेलं भलतंच आहे, मी ते काढलेलंच नाही आहे, दुसरंच मंगळसूत्र मी घालण्यासाठी काढलेलं आहे. पण तरीसुद्धा ह्यांना विचारत होते, कारण मला आवडतं की ह्यांना विचारून घातलं ना की थोडंसं भारी वाटतं, त्याच्यामुळं मग मी ह्यांना विचारून घालते. तर मग माझी अशी सगळी तयारी, सगळ्या पिना, सेफ्टी पिन, साडी पिन सगळं काढून मी बाजूला ठेवलं. चिनूचे कपडे पण इस्त्री वगैरे करून ठेवले. त्यानंतर येतं आपल्याला छान दिसायचं आहे असं सगळ्यांनाच वाटत असतं, मला पण वाटत असतं. आता उद्या लग्नाला जाणार आहे म्हटलं आपण छान दिसलेच पाहिजेत ना. तर मग त्याच्यासाठी मुळात पहिली गोष्ट तर आयब्रोज, फोरहेड, चीन एरिया ते सगळे क्लीन असणं म्हणजे फेस क्लीन असणं महत्त्वाचं आहे. तर आता फेस क्लिनिंगसाठी मी काही बाहेर वगैरे जात नाही, घरच्या घरीच हे सगळं चाललेलं असतं. तर पहिल्यांदा तर मी वरची वरची सगळी कामं आवरून घेतली, सगळं जमा करून घेतलं, सगळं एका बाजूला काढून घेतलं. त्यानंतर मग आली मी माझं माझं आवरायला. तर आता आयब्रोज वगैरे हे सकाळी मी जर करत बसले ना तर माझा वेळ जाणार आणि हे मला ओरडत बसणार, म्हणून मला ते सकाळी नाही तर आत्ताच करणे. आणि आत्ता केले ना म्हणजे सकाळपर्यंत एकदम व्यवस्थित असं वाटतं ना, म्हणून मग आयब्रोज वगैरे करून घेतले. तर त्यासाठी मी ह्या रेझर वापरते, जो एक नंबर रेझर आहे. आणि मी आता हे गेले तीन चार वर्ष हे रेझर वापरते आणि एक नंबर रेझर आहे, टिंकलचे रेझर आहेत हे. जर तुम्ही पाहिलं नसेल ना तर किंवा यूज केलं नसेल ना तर ह्याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता की ह्या रेझरने आपण कसं काय फेस क्लिनिंग वगैरे करू शकतो. अगदी dark head, black heads, white heads ते सुद्धा, डार्क हेड्स नाही पण ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स आपण त्यांनी काढू शकतो. त्याचबरोबर डेड स्किनसुद्धा काढू शकतो. त्याचबरोबर आपण I eyebrows करू शकतो.
फेस क्लिनिंगसुद्धा या रेझरने आपल्याला करता येते. इतका छान, इतके सगळे काम आपल्याला हे एका रेझरने करायला येतात. इतकं चांगलं आणि खूप छान असं प्रोडक्ट आहे जे मी गेले तीन चार वर्ष वापरते. त्याच्यामुळं मी हे नेहमीच तुम्हाला रिकमेंड करेल की तुम्हाला जर घरच्या घरी हे सगळं करायचं असेल ना तर तुम्ही हे नक्कीच रेझर वापरू शकता. आणि हे खूप आपल्याला अफोर्डेबल आहे, खूप स्वस्त आहे. हे मी घेतलेलं होतं दीडशे रुपयाला की काहीतरी, मला आता आठवत नाही, कारण ते एकाच वेळेला कॉम्बोचे चार पॅक घेतलेले होते आणि एका पॅकेटमध्ये तीन रेझर असतात. आणि यूज करून लगेच फेकावाच लागतो असं काही नाही. हा रेझर चालतो, खूप वेळा चालतो, कारण त्याच्यावरती एक सेफ्टी कॅप पण बसवलेली असते. तर त्याचा पूर्ण व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता चॅनलमध्ये जाऊन. तर मी पूर्ण फेस क्लिनिंग वगैरे करून घेतलं. त्यानंतर थोडंसं म्हणलं ब्लॅक हेड्स वगैरे दिसले नाही पाहिजेत फेसवरती, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स नाही दिसले पाहिजेत. तर मग त्यासाठी मी काय केलं की ॲलोवेरा जेलने आधी फेसला छान मस्त अशी मसाज करून घेतली. ॲलोवेरा जेल हे फेससाठी खूप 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 चांगलं असतं. तर छान मी त्याने मसाज करून घेतली. त्यानंतर जवळजवळ ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स हे आपल्या नोजवरती, नोज एरिया जो आहे आणि चिन एरिया तिथे असतात, तर तिथे असं छान क्लीन करून घ्यायचं. त्याचबरोबर तिथे जर काही डेड स्किन असेल ना तर तीसुद्धा निघून जाते. त्यानंतर मध्यंतरी मी हे फेस किट, फेशियल किट मागवून घेतलेलं होतं. तर त्याचा वापर मी साधारण दोन वेळेलाच केलेला आहे. तर आज कुठेतरी सार्थकी लागल्यासारखं झालं मला, कारण आज मला याचा वापर करता आला. तर या फेशियल किटच्या पाचही स्टेप छानपैकी करून घेतल्या. मस्त असं नाही का, असं मस्त छान स्किन दिसली पाहिजे ना, मस्त वाटलं पाहिजे. हां, शेवटी तूप खाल्लं की रूप येत नाही, पण तरीसुद्धा एक असतं ना तसंच काहीसं. तर फेशियल वगैरे करून घेतलं मी लगेचच. तर आता कुठल्याच गोष्टीसाठी पार्लरमध्ये जायची गरज नाही. जर घरच्या घरी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायला येतात तर मग पार्लरमध्ये जायची काय गरज आहे ना, काहीच गरज नाही. तर असं काहीसं. तर इथे फेशियल वगैरे मी करून घेतलं, सगळ्या त्याच्या पाचही स्टेप कंप्लीट करून घेतल्या, छान क्रीम वगैरे लावून मस्त. आणि हे आणि चिनुल्या येताच आता मात्र माझी मस्करी खूप करत होते, खूप मस्करी त्यांची चाललेली होती, काय चाललंय तुझं, असं तसं, वाजलेत किती वगैरे वगैरे. पण हे बघा आता पण ते हसूनच गेलेत मला. त्यांची आपली मस्करी चाललेली होती की काय चाललंय, किती वेळ चाललंय. पण म्हणलं असो, काही नाही बोलायचं, आपलं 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 आपण आपण काम करून घ्यायचं. तसं मी सगळं माझं आवरलं. आणि त्याच्यानंतर येते आता शेवटी लहान मुले आपल्यासोबत आणि आपल्याला दिवस तिथे घालवायचा आहे, घरी यायला संध्याकाळ होणार. तर त्यासाठी थोडासा असा खाऊ चिनुल्याचा मी भरून घेतलेला आहे. दोन बिस्किट पुढे घेतलेले आहेत आणि खाकरा घेतलेला आहे, जो त्याला आवडतो आणि तो एनी टाईम कुठेही खाऊ शकतो. तर ते मी भरून घेतलेले आहे. त्याचबरोबर यायला आता संध्याकाळ होणार, तर थंडी खूप असते ना संध्याकाळची, आणि हा पोरगा जॅकेट वगैरे घालत नाही.
मग त्यासाठी मी काय केलं, त्याची टोपी घेतली, एक शॉल घेतली, जेणेकरून मी त्याला त्यामध्ये गुंडाळू शकते. त्याचबरोबर एक त्याची ट्रॅक पॅन्ट घेतली. ट्रॅक पॅन्ट ह्यासाठी की त्याला नाही आवडत, काही काही वेळेला तो वैतागतो ना, ते घातलेले कपडे कंटाळतो, त्याच्यामुळं मग म्हणलं चेंज वगैरे करता येईल. आणि सॉक्स आणि रुमाल. तर लहान मूल सोबत असताना आईच्या पर्समध्ये ह्या गोष्टी असतातच, माझ्या तर असतातच. तर असं माझं पर्स वगैरे सगळं भरून सगळं आवरून झालेलं आहे आणि उद्याची तयारी माझी आता करून झालेली आहे. तर अशी जनरल छोटीशी मी तयारी आज करून घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Thank you.